जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये विविध पदांसाठी जाहिरात निघालेली आहे आणि ही भरती डायरेक्ट मुलाखतीवर होणारा विद्यार्थी मित्रांनो, कोणताही पेपर होणार नाही आणि सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला याची मुलाखत असणार आहे, म्हणजेच उद्याला याची मुलाखत असणार आहे. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, काय काय याच्यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे ते सुद्धा बघणार आहोत, पदाचे नावसुद्धा बघणार आहोत. तर बघा, शस्त्रक्रिया सहाय्यक ओ टी असिस्टंटसाठी बघा, अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक, विजासाठी एक, भजकासाठी एक, इमावसाठी एक, त्यानंतर आधुकासाठी एक आणि खुल्यासाठी सहा, एकूण पंधरा जागा आहेत. त्यानंतर दुसरं पद बघा, विविध पदांसाठी इथे जाहिरात निघालेली आहे. न्हावी न्हावी या पदासाठी सुद्धा जाहिरात निघालेली आहे. अनुसूचित जातीसाठी एक, खुल्यासाठी एक, एकूण दोन जागा. त्यानंतर ड्रेसरसाठी जागा बघा, अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, विजासाठी एक, इमावसाठी दोन, आधुगासाठी एक आणि खुल्यासाठी चार. त्यानंतर बघा, वॉर्डबॉयसाठी सुद्धा जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी दोन, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक, विजासाठी एक, ओ बी सीसाठी दोन, आधुगासाठी एक, खुल्यासाठी चार, एकूण चार, एकूण अकरा जागा आहे. त्यानंतर बघा, दवाखाना आयासाठी जागा बघा, अनुसूचित जातीसाठी दोन, अनुसूचित जमातीसाठी एक, विजासाठी एक, भजपसाठी एक, भजकसाठी एक, इमावसाठी तीन, आधुकासाठी दोन, खुल्यासाठी सहा आणि एकूण सतरा जागा आहे. त्यानंतर बघा, पोस्टमार्टम अटेंडंटसाठी एकूण चार जागा आहे, मर्च्युरी अटेंडंटसाठी चार जागा आहे. ठीक आहे. तर बघा, वयोमर्यादा जी आहे ती शासन निर्णयानुसार खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस व मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस, म्हणजे जे कास्टमध्ये येतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस आणि जे ओपनमध्ये असतात, खुल्यामधून फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी अडोतीस आहे. आता बघा, प्रत्येकासाठी इथे सदर टीप दिली आहे. सदर जाहिरात ठाणे महानगरपालिका संकेतस्थळावर उपलब्ध आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा उपलब्ध आहे. आता याची शैक्षणिक पात्रता जर बघायला गेलो तर सर्व दहावी बघा, S S C S S C दहावीवरच आहे. इथे बघू शकता एस एस सी, त्यासोबत मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे. बघा, एस एस सी पुढे जर बघायला गेलो तर आणखी सर्वच पद जवळपास एस एस सीवर आहे, म्हणजेच दहावीवर आहे, बघू शकता आपण. आणि जे पहिलं पद आहे ते सुद्धा जवळपास टेक्निकल पद आहे आणि सर्व पदांसाठी मुलाखत ही सव्वीस तारखेला होणार आहे. कोणत्या कोणत्या पदासाठी सव्वीसला होणार आहे तर बघा, ड्रेसरसाठी सव्वीसला होणार आहे, न्हावीसाठी, शस्त्रक्रिया सहाय्यकसाठी सव्वीसला होणार आहे. ठीक आहे. आणि दवाखाना आयासाठी तीन तारखेला होणार आहे, पोस्टमार्टम अटेंडंटसाठी चार तारखेला, मर्च्युरी अटेंडंटसाठी चार तारखेला होणार आहे आणि सर्वांना मानधन हे वीस हजार मिळणार आहे.